हे नाव जरा व्यवस्थित वाचा. कदाचित हे नाव वाचून अनेक जणांच्या अंगावर शहारे येऊ शकतील, कारण हीच ती जिल्हा परिषद माध्यमिक शाळा आहे. केजच्या या जिल्हा परिषद माध्यमिक शाळेनं आजपर्यंत हजारो नव्हे कित्येक हजारो लोकांना आपल्या आयुष्यात उभा केलेला आहे. मात्र आज या शाळेची अवस्था मी आपल्याला दाखवणार आहे. गेली अनेक दिवसापासून आम्ही पुन्हा एकदा या जिल्हा परिषद माध्यमिक शाळेच्या पुनर्जीवनासाठी पुन्हा एकदा ती उभारावी यासाठी प्रयत्नशील आहोत. मात्र प्रतिसाद फारसा मिळत नाही. या ठिकाणचे राजकीय नेते, विविध लोकप्रतिनिधी आणि सामाजिक क्षेत्रातील विविध लोक खरं तर यांनी हे मनावर घेतलं तर ही शाळा पुन्हा पुनर्जीवित होऊ शकते. मात्र आपल्याला मी दाखवू शकतो, या ठिकाणी आपण बघू शकताय, ही आहे कदाचित या शाळेत सेविका म्हणून आपण आहात मला वाटतंय, उभा आहेत.
हो सर.
या शाळेला सध्या कुलूप लागलेला आहे,
कुलूप नाही आहेत दोन, अ, म्हणजे क्लार्क, सेवक आणि दोन शिक
क्लार्क आणि सेवक, विद्यार्थी एक पण नाही आहे,
अ, विद्यार्थ्याचं काय मला माहीत नाही, पण दोन शिक्षक एक आलेले आहेत.
दोन शिक्षक आलेत या ठिकाणी.
हो.
ठीक आहे, किमान आणखीन बी आशा जिवंत आहेत. या दारात खुर्च्या आहेत, समोरच्या दरवाजाला अद्याप कुलूप नाही आहे, उघडलेलं आहे. म्हणजे केजवासियांच्या आशा जिवंत आहेत असं आपण म्हणूया. जर आपण पाहूया, जर या शाळेचं थोडंसं चित्र आपण लक्षात घेतलं तर आपण बघू शकतोय, ज्या शाळेचा हा दरवाजा सतत उघडा असायचा प्रवेश केल्यानंतर, तो जरा या ठिकाणी आता कदाचित बंद केलेला आहे. याकडं बहुतेक कुणाचं लक्ष नाही आहे. ही जी कडी आहे शाळेची आपण बघू शकताय, निघून जरा बाजूला पडलेली आपल्याला दिसते. आज बी या ठिकाणी विविध मुलं येत असतील, कदाचित त्रास होत असेल व्यवस्थापनाला, म्हणून ही व्यवस्था केलेली असू शकते, या हे मान्य करूया आपण.
पोरं धक्के मारतात ना.
परंतु हे चित्र नक्कीच ज्यांचं भविष्य इथं घडलेलं आहे, ज्यांचे पाय या ठिकाणी लागलेले आहेत असंख्य वर्ष, त्यांना हे दृश्य नक्कीच हृदयाला पिळवटा देणार आहे. शाळेत प्रवेश केल्यानंतर आपण बघू शकता या ठिकाणीच कदाचित इथंच असायचे ते अनेक शिक्षकवृंद, जे की अतिशय कष्टानं या शाळेसाठी प्रयत्न करायचे. क्रीडा शिक्षक रायकवाल सर असतील किंवा त्या अगोदरचे अनेक मुख्याध्यापक जे या ठिकाणी होऊन गेलेले. मात्र आशा आहे, आणखीन बी संविधानाची आशा आहे. संविधानाचा नायक यांचा फोटो मात्र या शाळेच्या या भिंतीवर आज बी दिसतोय. अर्थात कदाचित ही ताकद असावी संविधानाची की हा फोटो इथं या ठिकाणी आहे, म्हणजेच पुन्हा एकदा ही शाळा या खुर्चीवर कुणीतरी बसेल अशी शक्यता नक्कीच या ठिकाणी आपण धरूया. आपण बघू शकता हीच ती शाळेची कपाट आहेत. मात्र आज बी आहेत म्हणायला नक्कीच आहेत, कारण जर प्रयत्न केला आम्ही केजवाशांनी तर ही शाळा पुनर्जीवित होऊ शकते. हां, खरं आहे, शैक्षणिक स्पर्धेमध्ये केजमध्ये खूप शाळा झालेल्या आहेत. संस्था चालकांनी केजच्या शैक्षणिक क्षेत्रासाठी हातभार लावण्याच्या उद्देशानं म्हणा, उद्देश काही असू द्यात, परंतु शाळा अनेक निर्माण केलेल्या आहेत. मात्र त्या शाळा निर्माण करण्याच्या स्पर्धेमध्ये या शाळेला कुठंतरी कुलूप लागत गेलं, हे मात्र थोडंसं खेदजनक आहे. कारण आज बी आपल्याला आशा आहे याच शाळेची, याच जिल्हा परिषद शाळेची, जिनं या ठिकाणी असंख्य लोक तयार केलेले आहेत, भविष्य तयार केलेलं आहे.
नमस्कार.
मला वाटतं या ठिकाणी शिंदे गुरुजी, तुम्ही या शाळेचा चार्ज तुमच्याकडे होता, तुम्ही सध्या पेन्शनवर गेलात, योगायोग आहे.
पेन्शन.
जरा पुढे काय सांगाल, आता शाळेची स्थिती काय, कोण आहे सध्या शाळेचा इन्चार्ज?
सध्या आमच्याकडे एक क्लर्क आहेत आणि मॅडम आहेत, त्या वंजारी मॅडम, दोघंजण आहेत.
बरं, दो
नाही, शिक्षक आहेत ना दोन.
आलेत का? दोन शिक्षक आलेत.
दोन शिक्षक आलेत.
हो.
शाळेत विद्यार्थी संख्या किती आहे सध्या?
विद्यार्थी संख्या वा- किती दाखवली आपल्या?
ते मला
पण तीस काहीतरी आहे, तीस विद्यार्थी.
तीस विद्यार्थी आहेत. ठीक आहे. तर एकूणच आणखीन बी केजवाशी जर जागे झाले, आमचं म्हणणं आहे की संस्था असू द्यात, पण ही भव्य इमारत जिनं असंख्य लोकांचे भविष्य बनवलेले आहेत, इतके चांगलं शासन खर्च करत आहे प्रत्येक वर्षी, परंतु लक्ष नसल्यामुळं कदाचित ही तोडफोड होतच राहते. इतकी शाळा ज्याने ज्याने या शाळेमध्ये याच त्या खिडक्या आहेत, हीच ती इमारत आहे ज्या ठिकाणी अनेक वर्ष अनेक लोकांचे भविष्य बनलेले आहेत. आज ते वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. कुणी राजकारणात उच्च पदावर गेलं आहे, कुणी प्रशासकीय व्यवस्थेमध्ये उच्च पदावर आहेत, मात्र कदाचित त्यांना मागं वळून बघण्यासाठी वेळ नसेल. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी मुद्दाम या ठिकाणी टाकतोय. पुन्हा एकदा ही शाळा आहे तुमची, तुमची हा शब्द वापरतो मी, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा केज हे नावच तुमच्या अंगावर खरं तर एक रोमांच निर्माण करू शकतं, कारण या शाळेशी तुमचा एक वेगळा संबंध आहे, एक वेगळा स्नेह आहे. जरा या शाळेकडे बघितलं तर हा आपल्याला दिसतोय एकोणीसशे बावन्नपासून ही स्थापना झाली होती, एकोणीसशे बावन्नला या शाळेची. तेव्हापासून या शाळेनं कित्येक लोकांचे भविष्य घडवलेले आहेत. मात्र आज त्या लोकांनी थोडं लक्ष द्यावं अशी शाळेची या ठिकाणी कदाचित इच्छा आहे. हाच तो शाळेचा विस्तीर्ण असा परिसर जिथं तुम्ही खेळलेला आहात. अनेक वर्ष तुमची इथं न अतिशय आनंदानं या शाळेत येताना बागडताना दिवस गेलेले आहेत खूप. पण मात्र आता या ठिकाणी आपण बघू शकतोय या शाळेची अवस्था, अनेक ठिकाणी या खिडक्यांची झालेली तोडफोड आपण बघू शकताय.
काही खिडक्या या ठिकाणी अजिबात नाही आहेत. खरं तर हेच एखाद्या संस्थेच्या बाबतीत होऊ शकत नाही, कारण संस्थेत संस्था चालकाच्या भीतीनं त्या ठिकाणचे मुख्याध्यापक असतील, प्रां प्रा प्राचार्य असतील, शिक्षक असतील, हे काळजी घेतात. मात्र यांची काळजी कोण घेणार? हे सार्वजनिक मालमत्ता आहे. ही शाळा बघूयात, ज्या ठिकाणी ही मुलं बसायला पाहिजे होती, आपण बघू शकताय खूप चांगली शासनाने व्यवस्था केली आहे, परंतु विद्यार्थी नसल्यामुळं हे बाकडे कशा प्रकारे आणि या खिडकीला लागलेले हे जाळं आपण बघू शकताय, ज्याच्यातून मी आपल्याला पलीकडचं दृश्य दाखवतोय. या ठिकाणी हीच ती शाळा आहे, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा केज, जिला आम्हाला पुन्हा एकदा पुनर्जीवित करायचं आहे, पुन्हा एकदा या शाळेचं वैभव बघायचं आहे. म्हणून येत्या जून दोन हजार पंचवीसपासून पुन्हा एकदा केज विकास संघर्ष समिती केज शहरातील शैक्षणिक क्षेत्रातील खास शिक्षणप्रेमींना घेऊन आणि ज्यांचं ज्यांचं भविष्य या शाळेत घडलेलं आहे त्या सर्वांची मदत घेऊन पुन्हा एकदा या शाळेची विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. नक्कीच आपल्या सर्वांची मदत त्यासाठी आम्हाला हवी आहे. या शाळेच्या पाठीमागेच्या काही भागामध्ये आपल्याला मी हे दृश्य दाखवतोय. शाळेच्या या दक्षिणेकडील जो भाग आहे शाळेचा तो आपण बघतोय. खरं तर विस्तीर्ण प्रांगण आहे, किती मोठं मैदान आहे या शाळेला. मात्र इथंच तर अनेकांची भविष्य घडली होती. नंतरच्या काळात काही शाळेच्या या इमारतीचं थोडंफार बांधकाम झालं होतं, मात्र हे जुने जे भाग आहे आज बी खंदकासारखा बनतोय. आपण बघू शकताय याची अवस्था किती भयंकर झालेली आहे ती. जसे जुन्या संस्थानिकाचे राजवाडे म्हणा किंवा मोठमोठे निवासस्थानं जसे आज आपण ज्या अवस्थेत बघतोय अगदी तशाच अवस्थेत ही जिल्हा परिषद माध्यमिक शाळा या ठिकाणी वाट बघते की पुन्हा एकदा तिचं पुनर्जीवन व्हावं, पुन्हा एकदा तिला तेच वैभवाचे दिवस पाहायला मिळावेत. हे शक्य आहे, नक्की शक्य आहे. कारण एक तर केजमध्ये जागेची खूप मोठी समस्या असताना या ठिकाणी एवढी मोठी जागा जर केजला असेल, मात्र या ठिकाणी आपण बघू शकतो हा पाठीमागचा भाग आहे. पाठीमागच्या भागाची आपल्याला या ठिकाणी जी विशेषतः जी कंपाऊंड वॉल किंवा भिंत आहे ती थोडीशी तोडफोड झालेली या ठिकाणी दिसते. ती पुन्हा एकदा व्यवस्थित करणं खूप गरजेचं आहे असं वाटतं. आणि हे जर सगळं झालं तर पुन्हा एकदा ही शाळा बघा, आपण किती मोठं प्रांगण आहे. एक तर जागा नाहीत अनेक शाळांना. केज शहरातील अनेक शाळा आहेत, नामांकित शाळा आहेत, मात्र त्यांना क्रीडांगण नाही आहे, मुलांना खेळायला कुठलं मैदान नाही आहे. मात्र ही एकमेव शाळा आहे जिच्याकडे सर्व